नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जेव्हा राज ठाकरेंसह अनेक ज्येष्ठ नेते डॅडी उर्फ अरुण गवळीची भेट घेतात, कारण कुख्यात गुंड अरुण गवळी यांच्या मुलीचं लग्न मुंबईत मोठ्या थाटामाटात पार पडलं. या लग्न सोहळ्याला राजकीय जगतातील बड्या नेत्यांनी सहभाग घेतला होता. अरुण गवळी यांची धाकटी मुलगी अस्मिता गवळी हिचं लग्न झालं. करण असं जावयाचं नाव असून तो भाजीचा व्यवसाय करतो. मुंबईतील रेडिओ क्लबमध्ये लग्न आणि सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या लग्नाला महाराष्ट्रातील अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकरही या लग्नाला उपस्थित होते. त्याचबरोबर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही निमंत्रित करण्यात आले होते. राज ठाकरे देखील या लग्नाला उपस्थित राहिले होते. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार हेही या कार्यक्रमाचा एक भाग झाले. या लग्न सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अरुण गवळी यांच्या मुलीचं लग्न पार पडलं. अनेक दिग्गज नेत्यांनी त्यांच्या मुलीच्या लग्नाला हजेरी लावली. या सोहळ्याचे फोटो देखील समोर आले.